स्पर्श दहा एक वर्षाची असेल ती पलंगावर पालती पडून काहीतरी वाचत होती आपल्याच नादात पुस्तकाची पानं पलटत होती त्यांच्या दुकानातला नोकर तिथेच काहीतरी काम करत होता तिच्या लहानपणापासून त्यांच्याकडे कामाला होता तो अगदी विश्वासू वेळ पडली की काहीतरी आणून देणारा दुकानातली घरातील पडेल ती कामं करणारा तरुण होता अजून लग्न झालेले नव्हते त्याच्यासाठी मुली पाहतायत असं काहीतरी आई म्हणायची तिला फार समजायचं नाही तिला मांडीच्या मागच्या बाजूला हाताचा स्पर्श झाल्याचे तिला जाणवले अगदी दोन सेकंदाचा स्पर्श असेल पण काहीतरी विचित्र होता तो नेहमीसारखा नाही काहीतरी असेल असं म्हणून तिने किंचित मागे पाहून परत आपल्या पुस्तकात तोंड खुपसले दोन मिनटांनी मात्र तिला कुल्ल्यावर चक्क चिमटा घेतल्याचे जाणवले आता मात्र ती हडबडली खोलीत फक्त ती आणि नोकर होते तिने मागे पाहून त्याला विचारले तू घेतलास का मला चिमटा नाही बा मी तर काम करतो आहे आणि तो काहीतरी गुणगुणत परत कामाला लागला भास आणि सत्य यातला फरक ओळखता येत होता तिला त्यां त्यांचंच काम होत त्याचंच काम होतं हे स्पर्शाची घृणा कळण्याचं वय नव्हतं तिचं पण काहीतरी विचित्र वाटून गेलं तिला नक्की का केलं असेल त्याने हे आईला सांगावं की नाही या विचारात पडली ती म्हणाल तर छोटी गोष्ट होती पण तिच्या इवलुशा विश्वात बरीच उलत पालत त्या प्रसंगाने एक दोन वर्षा ती मोठी झाली आणि शेजाऱ्यांचा तरुण मुलगा बोळातून जाताना मुद्दाम अंगाशी लगट करून का जातो बस कंडक्टर उरलेले पैसे हातात देताना अम्मळ थोडा जास्त वेळ हात हातात का ठेवतो रेंगाळवतो हे तिला हळूहळू समजायला लागले आधीच लाजळू स्वभाव त्यात असलं काही कोणाला सांगायची सोय नव्हती आई अजूनच काळजी करत बसली असती म्हणून मग हे सर्व काही पार्ट ऑफ वुमन्स लाईफ म्हणून चालू राहिले आजीचा मऊ साईच्या हाताचा स्पर्श रात्री झोपताना बाबांचा मायेने डोक्यावरून फिरणाऱ्या हातांचा स्पर्श भांडताना झालेल्या भावाचा धसमुसळा स्पर्श मनाच्या रस्त्यावर मागे पडले आणि हे सहेतूक विकृत वासनेने बरबटलेले स्पर्श ड्रायव्हर सीटवर बसले एका उन्हाळ्याच्या सुट्टीत लांबच्या काकांकडे ती गेलेली असताना तिला आईची आठवण झाली काकांनी तिला रणन थांबवावं म्हणून तिला जवळ घेतलं आणि तिच्या अंगावरून त्यांचा हात फिरू लागला तिला पटकन त्या दिवसाच्या चिमट्याची आठवण झाली आणि ती आता नाही येत आहे आठवण असे म्हणून बाजूला झाली एकदा मावशीच्या घरी राहायला गेलेली असताना लग्न झालेला दोन मुलं असलेला मावसभाऊ मध्यरात्री फक्त तिचंच पांघरून नीट करायला तिच्या बेडपाशी का येऊन गेला ते तिला आता हळूहळू कळायला लागलं त्या घरी दोन्ही रात्री मग तिने टक्क जाग राहून काढल्या सुट्टीत शक्यतो कोणाकडे जाणं ती टाळू लागली सुंदर स्पर्श जणू आयुष्यातून बाद झाले आणि वासनेच्या स्पर्शातून सटकायचे कसे हेच ध्येय होऊन बसले कालांतराने लग्न ठरले तोपर्यंत स्पर्शाचे अजून काही अनुभव आले काही बरे वाईट काही मनाच्या कुपीत दडवून ठेवावेसे काही विसरायच्या इच्छा असूनही न विसरता येण्यासारखे काही वासना वासनागंध काही निखळ नवऱ्याने पहिल्या स्पर्शात फुलवले चेतवले आणि त्याच्या आश्वासक प्रेमाच्या स्पर्शाने आत्तापर्यंतचे वाईट शिसारी आणणारे अनुभव मनाच्या तळाशी गेले ते पूर्ण नष्ट होत नाहीत कधीतरी ढवळून निघतात पण पाणी संपूर्ण घडूळ होणार नाही याची तरी काळजी घेतात आज तिच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस तिच्या लेकीचा जन्म दिवसभराच्या कौडकौतुकाने खूप थकलेली असली तरीही रात्री फक्त त्या दोघी एकमेकींजवळ असतात तिने आपल्या लेकीचं इवलस बोट धरून तिला तिने तिला एक वचन दिलं स्पर्श सुंदर असतात बाळा आणि वाईटही माझ्या प्रेमातून तुला या दोन्हींशी व्यवस्थित ओळख मी तुला करून देईन त्यांच्याशी डील कसं करायचं बळ मी तुला देईन कुठल्याही क्षणी तुला काही विचित्र वाटलं तर तू ते बोलून दाखवायचं व्यक्त करायला मी तुला शिकवेन अगदी बोललीच नाहीस तरी मन कायमचं घडूळ करू देणार नाहीस असं आत्मबळ मी तुला देईन आईचं प्रॉमिस आहे हे तुला तुझ्या जागी मुलगा झाला असता तर मी त्याला हेच सांगणार होते लेकीला जवळ घेऊन तिचा कोवळा स्पर्श ती मनात साठवत राहिली तळे आज स्वच्छ आणि नितळ दिसत होते